नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. या बातमीचे प्रायोजक आहेत तुलसी ज्वेलर्स, कामोठे येथील आपल्या मनपसंत सोन्याच्या दागिन्यांचे भव्य शोरूम.
बोला, आज नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल थोडंसं बोला, माहिती द्या.
दोन हजार चोवीस नवरात्र उत्सव कामोठे प्रभाग अकरा मध्ये हा दरवर्षी प्रमाणे जोमाने हा नवरात्र उत्सव करण्यात येतो.
मुलांमध्ये पहिलं पारितोषिक पटकावलंय श्रेयस सावंत. श्रेयस सावंत.
सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, तसेच आमचे
साधुबाई कुंबळे यांच्या हस्ते हे पारितोषिक त्यांना देण्यात येईल.
सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर, तसेच आमचे रामशेठ ठाकूर साहेब व आमचे परेशदादा ठाकूर यांच्या सहमतीने आम्ही हा दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो उत्सव, नवरात्र उत्सव. आणि याच्यात आमचे सहकार्य के के शेठ म्हात्रे असतील, भाऊ भगत, राजेश शेठ भगत, राजेश शेठ म्हात्रे, तसेच आमचे मंडळाचे सर्व पदाधिकारी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही सेक्टर चोवीस मध्ये घेत असतो दरवर्षी, पण परंतु यावर्षी आता एक क्रिकेट मैदान इथं आम्ही चालू केलेलं आहे. पण चांगला आज दुसरा दिवस असता असून इथे एवढा प्रसिद्ध आहे प्रसिद्ध आहे प्रसिद्ध प्रसिद्ध आहे पब्लिकचा की या दांडिया रसिकांनी खरोखर याचा सहभाग घेऊन आम्हाला चांगला प्रतिसाद केलेला आहे.
बस ठीक आहे. काय सांगणार, आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, याबद्दल आपल्याला कोणतं बक्षीस लागलंय?
सौभाग्यवती मोरे.
आम्हाला बेस्ट कपलच्या बक्षीस भेटलेलं आहे.
ओके,
अं, त्यासाठी मी माझ्या पत्नीचे फार आभारी मान- मानेल. तर माझं नाव विनोद शेबे आहे.
आपलं नाव काय दोघांचं?
तिचं नाव हां.
माझे सोनाली शेटे.
अं, मी आज खूप दिवसभर काम केल्यानंतर आलं आणि मग ती कमी वेळेमध्ये मला तयार केलं, कसं तरी सांगितलं की आपण जाऊया, लास्ट इयर आपल्याला जायला बरोबर भेटलं नाही, तर तिने कमी वेळ मला पंधरा वीस मिनिटामध्ये तयार केलं, लगेच ती तयार आली होती.
हा, नाव घ्या आता.
आणि कसं आणि आज आम्ही म्हणजे दोन वर्षाच्या गॅपनंतर आज खेळलो आणि काहीतरी स्टेप थोडा पण सात चार छान जमली, कोऑर्डिनेट केलं आम्ही. आणखी म्हणजे उत्साह होता, नवरात्रीचा उत्साह तो आपोआप असा म्हणजे आपल्याकडून असा नृत्य वगैरे आणि हे साधन निघतोच, म्हणजे आपण नॅचरली.
उषा राजिवडे यांच्या हस्ते खुर्ची पैठणी देण्यात येईल.
गोपीनाथ भगत सामाजिक विकास मंडळ दरवर्षी नवरात्र उत्सवाचं आयोजन
हा,
उषाताई राजिवडे.
आपण दरवर्षी असता.
गोपीनाथ अ, भगत अ, यांच्या सामाजिक मंडळ यांचा मी फार आभारी आहे. आम्ही फार उत्सुकतेने त्यांच्या सहभागी होतो आणि अ, मित्रपरिवारसह आम्ही नेहमी सहभागी होतो.
पैठणीच्या विजेत्या आहेत सौभाग्यवती शरयू साळसकर.
ते असं वारंवार असं छान उपक्रम घेतात, त्यांचा फार आम्ही आभारी आहे.
शरयू साळसकर आहात का? या लवकर.
हा, मॅडम काय सांगणार आपण? दोन शब्द बोला जरा.
उषाताई राजिवडे यांच्या हस्ते ही पैठणी त्यांना प्रदान करण्यात येते.
ह्या नवरात्रीला, ह्या नवदुर्गाच्या दुसऱ्या दिवशी हा त्यांचा देवीचा आशीर्वाद आहे की ज्यांच्यामुळे आम्हाला बेस्ट कपल असा अवॉर्ड भेटलेला आहे आणि याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. अंबे मात की जय.
जय.
Thank you.
असाल तर हात वर करा. या या या.
आज नवरा आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पैठणी लागली, याबद्दल पैठणीचं बक्षीस लागले, याबद्दल काय बोलणार?
यांच्या हस्ते छायाताई चलोनिया यांच्या हस्ते ही पैठणी त्यांना प्रदान करण्यात येते.
खूप खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
इकडे बघा, इकडे बघा. आपण दरवर्षी इथे खेळायला येता का?
हो हो, दरवर्षी आम्ही इथे खेळायला सेक्टर बावीस मध्ये.
आपण कुठे राहता? या म्हणजे गोपीनाथ भगत सामाजिक संस्थेने जे नवरात्रोत्सवाचे आयोजन केले याबद्दल आपल्याला काय वाटलं, म्हणजे कसा कार्यक्रम आयोजित केला आहे?
खूप छान आहे, खूप छान केलेलं आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही येतो आणि पैठणी पण मला लास्ट टाइम भेटलेली आणि ह्या वर्षी पण ह्या वर्षी हिला भेटले. आम्ही दोघी फ्रेंड आहोत.
नाव घ्या.
आपण दोघी काय करता?
मी हाऊस वाईफ आहे.
दोघी पण हाऊस वाईफ आहे. ओके, ठीक आहे, thank you.
Mhatre तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राजेश म्हात्रे यांना विनंती करतो की हे पारितोषिक देण्यासाठी कृपया आपण पुढे या.
बोला, हे नवरात्र उत्सवाचा कोणी आयोजन केले आणि हे किती वर्ष आहे, कशाबद्दल आयोजन केले याबद्दल सांगा.
हा, गोपीनाथ भगत सामाजिक विकास मंडळ व के के शेठ म्हात्रे सामाजिक विकास मंडळाच्या आयोजित मंडळाने आयोजित केलेला हा नवरात्री उत्सव अ, गेले पंधरा वर्ष आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.
राजेश शेठ म्हात्रे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात येते. आज दिवसाचं बेस्ट मुलगा ठरलेला आहे
काही अ, याच्या अगोदर आम्ही अ, हावरेच्या समोर तिथं राबवत होतो, पण काही जागा कमी पडत असल्या कारणाने आम्ही हा नवरात्री उत्सव दिबा पाटील मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित करत आहे.
असीम सरकार. असीम सरकार, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे असीम सरकारसाठी. राजेश शेठ म्हात्रे कामोठ्याचे गोल्डन मॅन
याच्यावरती आपण सामाजिक उपक्रम काय काय केले आहे? गोपीनाथ भगत
वर्ष एवढ्या पंचवार्षिकमध्ये आम्ही रक्तदान शिबिर असेल किंवा मतनोंदणी असेल किंवा चष्माला म- वयस्कर लोकांसाठी चष्म्यासाठीचे काही वाटप असेल, दही हंडी असेल किंवा अशा अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो.
यांच्या हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे. तसेच आजच्या दिवसाची बेस्ट गर्ल ठरलेली आहे सुरेखा शिंदे.
त्याचबरोबर लहान मुलांसाठी वह्या वाटप असेल किंवा पंढरपूरमध्ये लोकांसाठी जे काही अन्नदान असेल किंवा गोपीनाथ भगत सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून मोठमोठाले जे काही जिथं गरज पडेल, जिथं योग्य वाटेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, या ठिकाणी गोपीनाथ भगत नेहमीच उभे राहिलेला आहे.
सुरेखा शिंदे आज आपण
या नऊ दिवस चालले उत्सव काय काय आकर्षण?
परशुराम यांच्या हस्ते हे पारितोषिक त्यांना देण्यात येत आहे.
ह्या नवरात्री उत्सवामध्ये महिला, विशेषतः महिलांना आम्ही जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून म- दररोज वीस ते पंचवीस म- पैठणी वाटप होत आहे, लहान मुलांसाठीचे गिफ्ट आपण देतोय.
मी आता गोपीनाथ शेठ भगत आणि वनिताताई भगत दोघांना पुढे येण्याची विनंती करतो की पुढचं पारितोषिक जे आहे या दोघांच्या हस्ते आपण या ठिकाणी प्रदान करणार आहोत.
नवरात्री दुर्गा महोत्सव एका संस्थेच्या माध्यमातून एक आपण एक अ, पारितोषिक त्यांना देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने आम्ही बरेचशा मोठ्या प्रमाणामध्ये पारितोषिक वितरण समारंभ आयोजित.
आजच्या दिवसाचं.